काय किंमत सांगितली?
80,000.
80,000. कुठले आहेत बैल?
बीडचे.
बीडचे आहेत. कामाची बोली ना यांची?
हा, कामाचे.
चालवलेले आहे का?
सगळं ओके ओके.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
हा, ये पर्याय.
फायनल काय किंमत सांगणार?
70,000 देऊ.
70,000. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजेश बाबूराव राठोड.
हां, मोबाईल नंबर.
9615919111.
तुमचे आहेत का हो बैल?
हा, आमच्या आमच्या बाजूला.
नाही, तो घ्यायला आले.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
काय किंमत सांगितली यांची?
ती दिली पहिले 40,000 रुपयांनी.
40ने दिलेत.
हा.
कामाची बोली होती का?
हा, प्युअर कामाची बोली.
सगळ्या का शेती कामाचेच आहेत?
किती कामाची?
किती आणले होते?
7.
7. राहिले किती?
2.
2 राहिले. कुठे दाखवा ना.
ठीक आहे, एक.
हा, याची काय किंमत सांगितली?
याची 45.
45. आणि याची 35. फायनल किती सांगणार याची? काय हो? फायनल किती सांगणार याची? फायनल किती सांगणार?
30ला देऊन टाकू.
आणि हा
हा, 35ला देऊन टाकू.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव गफूर भाई.
हां
मोबाईल नंबर 7378 620487.
हां. शेतकरी बांधवांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं दिशा शाश्वत शेतीच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला belhe bailbajar या ठिकाणी आलेलो आहोत. बैल बाजार चांगल्या प्रमाणात भरलाय. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. आपल्याला एक विनंती, आपण जर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर ह्या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कुठले तुम्ही?
आम्ही बीडचे आहेत.
हां,
बीडच्या अलीकडं तिंतरवणी गाव आहे म्हणून.
कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
आम्ही हिरापूर जातो, बोदेगाव, परत हे खाली पाचोड.
हां, बैल बाजारासाठी माल कुठून खरेदी करता?
मालिकून बेल्यान खरेदी करतो आम्ही.
बेल्ह्यातून खरेदी करता. बाकी कोणत्या बाजारात जाता?
बाकी तिकडं
आता बैल किती आणले होते?
बैल इथं घेतले तर आपण 6.
6 घेतले तर आणले काहीच नव्हते.
नाही.
आता हे बैल कोणत्या बाजारात जाणार?
हे बैल हिरापूरच्या बाजारात जाणार.
हिरापूरच्या.
बोदेगावला हिरापूर.
कसे घेतलेत बैल?
बैल हे घेतले तर हा दाती आदत येत.
दाती सांगा, दाती सांगा. सगळे आदत आहेत.
हा.
पळायची बोली आहे का यांची?
नाही नाही, हे शेतीसाठी चाललेले.
नाही, शेतीसाठी चाललेले आहेत.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अशोक मारुती मानव, 9307 41 23 75.
हा हा
बैल घेतले 42,000 रुपयाच्या भावाने.
हा.
पळायचे नाही घेतले, शेतीला घेतले, शेतीसाठी घेतलेले.
ऊस तोडीला जाणार नाही.
हा, ऊस तोडीला. ऊस.
शेतकरी बंधूंनो, हे बीड जिल्ह्यात बैल चाललेले आहेत. तुम्ही जर तिकडून व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण ह्या दादांचं नाव आणि मोबाईल नंबर घेतलेला आहे.
हा
नक्की यांच्याशी संपर्क साधा. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, तुम्ही पाहू शकता. व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा.
हा.
काय किंमत सांगितली हो? 45. कुठाले आहेत बैल? कुठाले आहेत बैल? मंचरचे दोनच आणले होते. व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहेत. कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं? कोणते कोणते बैल असतात? वासरच असतात. यांची फायनल काय सांगणार? 40 पर्यंत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
73 50 69 73 11.
दाती आदत आहेत. पळवलेले आहेत का? काय किंमत सांगितली यांची?
कोणत्याची? आड्याला दिलाय.
दिलाय. तो कसा दिला?
तू दिला 31 31.
31 ला. आणि ते पडायला दोन्ही
तुम्ही मागत आहे 30ला.
30 ला. आणि तो पलीकडला
तुम्ही 30ला मागत आहे.
कसे येतात?
मधला जुळा आहे तो आदत आहे.
आणि हा दोन दात होता.
हा दोन दात.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
कोणते कोणते बैल असते तुमच्याकडे?
सगळे खिल्लार म्हैसूर.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजू बबन खिरड.
हा.
9921511650.
काय किंमत सांगितली यांची? 60,000. आणि ह्या याचे हे कसं आहे दाती? दोन दाती. आणि हे ला आदत आहेत. हे पडेले तुमचे? पडेले नाहीत. हे दिलेत का द्यायचे? द्यायचे राहिलेत. कुठले आहेत तुम्ही?
बीड एवढे.
हा, बीडचे.
बीड.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहेत. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा, नाव आणि मोबाईल.
88 88 95 85 81.
हा हा. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना?
हो होईल.
दिले का द्यायचे?
ते दिले.
दिलेत. कसे दिले?
ते 90ला दिले.
कामाची बोली होती का यांची?
कामाची बोली.
कोणच्या कोण व्यापारी शेतकऱ्याकडून घेतलेले?
शेतकऱ्यांनी.
तुम्ही कोण व्यापारी आहेत ना?
हा.
कुठले आहेत?
मंचरचे.
मंचरचे आहेत. किती बैल आणले होते?
9.
9 आणले होते. राहिले किती?
सगळे विकले.
सगळे विकले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रामदास आनंद खानदेशे.
हा, मोबाईल नंबर.
Post Manchar. Mobile number 9960 251576.
हा, एवढे दोनच बैल आहेत का इथं? हे पण दिले ना?
हा.
हे कसे दिले?
ते 31ला दिलाय.
हा, 31ला.
31.
आणि हा हा
हा 35.
35ला. काय सांगितले हो जोडीची किंमत?
जोडीची, या जोडीचे ना यांची आहे ना 45च्या भावाने.
हा, 45च्या भावाने. ते पडायले?
ते 35च्या भावाने.
तो पडायला
तो ते पण ते तिन्ही 35च्या भावाने.
तिन्ही 35च्या भावाने.
आणि हे पण दाती हे दोन दाते आणि चारी पाचशे आदत आहे.
दाती कशी येते? सगळे आदत आहेत.
हा, व्यापारी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? पळवलेले आहेत का? पळायची गॅरंटी आहे का यांची?
नाही, पळायची गॅरंटी नाही. आम्ही कर्नाटकवरून माल आणतो.
जात कोणती बैलांची?
बैलांची खिल्लार जाते.
खिल्लार दाते.
ती म्हैसूर.
ही म्हैसूर आहे का? किती तिथून आहेत का इकडं?
हा हा,
इथून इकडं आहेत? कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आपल्याकडे खिल्लार, म्हैसूर, गावरान,
हा, शेती कामाचे
शेती कामाचे बैल, शर्यतचे असे वासर.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही पिंपळगाव खडकी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
नाव आलता पठाण, मोबाईल नंबर 7058371486.
किती बैल आणले होते आज?
सात होते, सात.
7 होते.
हा, सगळे संपले.
सगळे संपले? व्यापारी माल जास्त आहे का शेतकरी माल?
व्यापारी माल जात करणं, शेतकरी माल येतोय.
हा,
शेतकरी माल आहे ना, गोरवट माल येतोय. तुडीवाल्यांचाच माल येतोय मोठाला, नाही तर तुडी याचा माल मोठा होता.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
हे सायाचे व्यापारी आहेत मोठे, जे आपले याचे अनवर शेटचे जोडीदार आहेत ते.
हा,
अनवर शेटने आल्यामुळे ते आलेत आज.
मोबाईल नंबर सांगा ना.
9730499850.
कोणते कोणते बैल असतात तुमच्याकडं?
आमच्याकडे ताई वास राहतात खोंडा पळी.
हा,
हे सांगोल्याचे व्यापारी सांगतात.
तुम्ही किती आणले होते?
पाच सात आणले होते ताई.
हा,
पाच सात सात आठ होते आज.
7-8च.
हा, दिले आज.
काहीच नाही राहिले का?
मालिक गेला तेवढं वासर राहिलं.
काय परिस्थिती आहे आजची बाजारची?
ताई जरा गिरायक कमी आहे आणि मालही कमी आहे.
हा, गिराईक पण कमी, माल पण कमी.
ऊसावाल्यांचा माल जास्त आहे.
तुम्ही कोणते बैल आणले होते जास्त?
आणि गोराटा होता, गोराटा माल.
गोरवाट होते.
हा, ही दोन बैल दिली. जाऊ दे, रोख पैसे ना, जाऊ दे. ए सोड मला, सोड.
नाही नाही, 100 नाही.
बापरे.
गप, मी म्हणलंय गप. गप, गप, मी म्हणलंय गप रे. ये, 100 वर आला, 100 100 वर नाही राहू द्या. 100 वर सोड सोड सोड. काय काय म्हणता?
काय किंमत सांगितली यांची? किंमत किती सांगितली जोडीचे? किंमत सांगितली वासरांची? किंमत काय सांगितली?
त्यांचे 45,000 रुपये.
45,000 जोडी. आणि ही?
त्यांचे 35,000.
35,000. कुठं आले?
हे खेडचे.
खेडचे. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
7721926244. माऊली तळेकर.
कुठले?
बैल कर्जुला हरियाचा आहे.
कर्जुल हऱ्याचा. एकच आहे का?
तीन होते, दोन इकले, एक राहिला.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. याची काय किंमत सांगितली?
याची 55 सांगतो.
55. फायनल किती?
50ला द्यायचा.
50ला द्यायचा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव शिवाजी गणपत उंडे, मुक्काम पोस्ट कर्जुला हरिया, पारनेर तालुका. 9604599386.
ठीक आहे. याची कामाची बोली आहे का?
नाही, शर्यतीचा आहे.
शर्यतीच आहे. कुठलं म्हणले? फायनल किती सांगणार याची किंमत? 27,000. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. एकच आणला होता. दाती कसा आहे? चौसा आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बबन भाऊ सरकार.
हा.
9011 537842.
हा. काय किंमत सांगितली याची?
किंमत सांगरे बाबा, 40,000.
कुठला आहे बाई? घोडेगावचा आहे. एकच आणला होता.
दोन आणले.
व्यापारी का शेतकरी? शेतकरी. फायनल किती सांगणार?
फायनल 35,000.
35,000. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हरिभाऊ वांगे.
हा.
9021947664.
घेतला का हो?
हो.
केवढ्याला घेतला?
हा मॅडम, 35,000ला घेतला.
35,000ला. शर्यतीसाठी घेतला.
हो, शर्यतीसाठी.
याला जोडी?
नाही, घरी आहे सर.
घरी आहे. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही मसा.
म्हसायचे आहेत. व्हिडिओ पाहता का आपले?
हो, तुमची मॅडम व्हिडिओ पाहून.
आमचे व्हिडिओ पाहूनच आले का? कसे असतात व्हिडिओ?
सबस्क्राईब केलेलं आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नाव फरहान जुवारी, मोबाईल नंबर 9209083822.
शेतकरी बंधूंनो, पाहू शकता, म्हशावरून आपले व्हिडिओ पाहून आलेले आहे बैलजोडी खरेदी करायला.
सोडणार नाही तुम्हाला मी.
हा.
सोडायचं नाही.